नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, आज आपण कुंभ राशीच्या जातकांसाठी 20 मार्च ते 31 मार्च या कालावधीतील संपूर्ण भविष्य जाणून घेणार आहोत. या काळात तुमच्या करिअर, प्रेमसंबंध, आरोग्य आणि आर्थिक स्थितीमध्ये कोणते बदल होणार आहेत, कोणत्या उपायांनी शुभता वाढणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि कमेंटमध्ये Shree Swami Samarth लिहायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, या काळात कुंभ राशीच्या लोकांवर शनी, गुरु आणि राहू यांचा प्रभाव राहणार आहे. त्यामुळे मोठे निर्णय घेताना सतर्क तुम्ही राहायला पाहिजे. शनिग्रहामुळे स्थिरता आणि शिस्त तुम्हाला लाभेल. तुमच्या मेहनतीला यश मिळेल. जुन्या गोष्टींचे पुनरावलोकन होईल आणि संयम ठेवणे गरजेचे आहे. गुरुग्रहामुळे सकारात्मकता आणि संधी मिळेल. करिअरमध्ये नवीन संधी मिळतील. वैयक्तिक जीवनात समतोल येईल. आत्मविश्वास तुमचा वाढेल. राहू ग्रहामुळे अनिश्चितता आणि संभ्रम वाढेल. चुकीच्या सल्ल्यांपासून सावध राहा. गुप्त शत्रूच्या कारवायांपासून लक्ष द्या आणि विचारपूर्वक निर्णय घ्या. शनी महाराजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी योग्य उपाय तुम्ही करायला पाहिजे. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ आर्थिकदृष्ट्या संमिश्र राहणार आहे. नोकरदार वर्गांसाठी सततच्या प्रयत्नांमध्ये यश मिळणार आहे. स्वतःच्या कष्टांवर विश्वास ठेवायला पाहिजे. वरिष्ठांकडून मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. नवीन गुंतवणुकीत विचारपूर्वक पावले टाका. 21 आणि 29 मार्च हे शुभ दिवस आहेत. व्यवसाय वाढवण्यासाठी नवीन तंत्रज्ञानाचा वापर करा. यश मिळवण्यासाठी गुरुमंत्राचा जप करावा. या काळात प्रेमसंबंध आणि वैवाहिक जीवनात काही महत्त्वाचे बदल होऊ शकतात. तुम्ही गंभीर निर्णय घेण्याचे टाळावे. जोडीदारासोबत खुला संवाद ठेवावा. 23 आणि 30 मार्च हे शुभ दिवस आहेत. नवीन जबाबदाऱ्या स्वीकाराव्यात. कुटुंबासोबत वेळ घालवावा. सुख समृद्धीसाठी एकत्र पूजापाठ करा. विश्वास आणि प्रेम हाच नात्याचा आधार आहे. आरोग्याच्या बाबतीत हा काळ विशेष काळजी घ्यायचा आहे. मानसिक तणाव तुम्ही टाळायला पाहिजे. नियमित व्यायाम आणि संतुलित आहार घ्यायला पाहिजे. पचन संस्थेशी संबंधित समस्या तुम्हाला संभवू शकतात. सकारात्मक विचार ठेवा. ध्यानधारणा आणि योग साधना करा. अविचारी निर्णय घेऊ नका. तणावमुक्तीसाठी नियमित तुम्ही ध्यान करायला पाहिजे. काही उपाय आहेत ते केल्याने तुम्हाला लाभ होतील. शनिवारच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन दान करा. गुरुवारी केशरयुक्त पाणी पिया. गुरुमंत्राचा जप करा. तुमच्यासाठी काही शुभ दिवस आहेत 21, 27 आणि 30 मार्च. मित्रांनो, कुंभ राशीच्या लोकांसाठी हा काळ काही संधी, काही महत्त्वाचे आव्हाने घेऊन येणार आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी महाराज तुमच्या जीवनात आनंद आणि समृद्धी आणतील. Shree Swami Samarth. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.